प्रहार संघटना इचलकरंजी, विवेकानंद युवा फाउंडेशन व बहुउद्देशीय संस्था कबनूरच्या वतीनं कष्टकरी, शेतकरी, दिव्यांग बांधवांचे कैवारी, महाराष्ट्राचे मुलुख मैदान तोफ आमदार बच्चूभाऊ कडू यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. 4 जुलै रोजी दुपारी 12 वाजता संमती मतिमंद मुलांची शाळा येथे खाऊ वाटप करण्यात आलं. कबनूर आभारफाटा येथील स्मशानभूमीमध्ये अपंग बांधवांच्या हस्ते वृक्षारोपण, गोशाळेतील जनावरांना चारा देण्यात आला. तसेच कबनूर व इचलकरंजी भागातील दिव्यांग बांधव व त्यांच्या नातेवाईकांच्या वतीनं केक कापून बच्चूभाऊंचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित प्रहारचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील पाटील, अनिल विजय नगळे, सामाजिक कार्यकर्ते दत्ता शिंदे, उत्तम जाधव, निलेश खरवंदे, सागर मस्के, रेखा विजय नलवडे, रघुनाथ जाधव, धोंडप्पा मगदूम, सुरेश दादू कुंभार, गणेश लोले, किशोर जाधव, सूरज गोरंबे, पैलवान पृथ्वीराज शिंदे इत्यादी उपस्थित होते. शेवटी उपस्थितांचे आभार विशाल शिंदे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.